हवाई दल केंद्र सांबरा येथील केंद्रीय विद्यालय क्रमांक एक मध्ये गुरुवारी एकेचाळीसावा वार्षिक क्रीडामहोत्सव उत्साहात पार पडला. अध्यक्षस्थानी एअर कमोडोर आर रविशंकर होते. प्रारंभी एअर कमोडोर आर रविशंकर यांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थिनींच्या स्वागत गीताने झाली, तर प्राचार्य सी एच विजयरत्नम यांनी प्रास्ताविक व स्वागत केले. त्यानंतर एअर कमोडोर आर रविशंकर यांनी ध्वजारोहण करून महोत्सवाचे उद्घाटन केले. यावेळी निळ्या, पिवळ्या, लाल व हिरव्या गटातील विद्यार्थ्यांनी शानदार पथसंचलन करून मानवंदना दिली. तर शाळेतील राष्ट्रीय स्तरावरील बारा खेळाडूंनी क्रीडाज्योत मैदानात फिरवली. यावेळी खेळाडूंना शपथ देवविण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी लेझिम, योगासन, डंबेल्स व इतर प्रात्यक्षिके सादर करत विद्यार्थ्यांची वाहवा मिळवली. आर रविशंकर यांनी विद्यार्थ्यांना संबोधित केले.
It's a very important annual day for the Vidyalaya. Not only for the Vidyalaya, for the children. I'd like to thank the principal and the committee for having invited me over here on this important day. It's always a pleasure to come back to the school days. Today's presence here reminds me of my school days when I was in Chola House from sixth standard to twelfth standard. Today, it's all green, red, yellow, and blue. It's a pride to be part of a house in the school and involved in all the activities which happen throughout the year in the school. And sports is one important activity which continues throughout the year. At this juncture, I would like to congratulate the national players, the thirteen national players.
विविध राष्ट्रीय स्पर्धेत चमकदार कामगिरी केलेल्या बारा विद्यार्थ्यांना चषक व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. त्यानंतर क्रीडा शिक्षक बसवराज अक्षीमनी यांच्या मार्गदर्शनाखाली विविध स्पर्धा घेण्यात आल्या. विद्यार्थ्यांच्या स्पर्धेनंतर पालकांसाठी व शिक्षकांसाठीही विविध स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धेनंतर प्रमुख पाहुण्या व्ही चित्राशंकर यांच्या हस्ते विजेत्यांना चषक देऊन गौरवण्यात आले.
क्रीडा महोत्सव यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकांनी विशेष प्रयत्न केले. सुजया सुकुमारन यांनी सूत्रसंचालन केले. गोमती नायगम यांनी आभार मानले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती V Chitra Shankar, group captain R K Prasad, Sambra Kannada प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका बुचडी आदी उपस्थित होते.
धनवृद्धी योजना. प्रति महिना रुपये पाच हजार पाचशे गुंतवा व मिळवा रुपये पाच लाख सहासष्ट महिन्यात. कमीत कमी गुंतवणूक रुपये पाचशे पन्नास प्रति महिना, जास्तीत जास्त गुंतवणूक रुपये पाच हजार पाचशे प्रति महिना. गुंतवणूक फक्त रुपये पाचशे पन्नासच्या पटीत. Lokmanya multipurpose cooperative society limited. W W W dot Lokmanya society dot O R G. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ. क्षेत्रीय कार्यालय बेळगाव, पुणे, मुंबई, दिल्ली, रत्नागिरी, सावंतवाडी, कोल्हापूर, गोवा, नाशिक, सांगली.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.